नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आजचा पाठ असणार आहे आपला दोनशे एकावन्नवा. या पाठमध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न शेवटपर्यंत नक्की पाहायच्यात, महत्त्वाचे प्रश्न आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. प्रश्न पहिला काय आहे तर भारताचे बावन्नवे कितवे बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश खालीलपैकी कोण बनणार आहेत? आतापर्यंत भारताचे एकावन्नवे मुख्य सर एकावन्न मुख्य सरन्यायाधीश बनलेले आहेत. आता एकावन्नवे कोण आहेत तर संजीव खन्ना हे भारताचे एकावन्नावे मुख्य सरन्यायाधीश आहेत. हे बघा मे महिन्यात निवृत्त होणार असून त्यांच्या जागेवर बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश बनणार आहेत बघा भूषण गवई. नाव लक्षात ठेवायचं आहे, भारताचे बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश खालीलपैकी कोण बनणार आहेत तर भूषण गवई हे भारताचे बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश बनणार आहेत. ते बघा चौदा मे दोन हजार पंचवीस किंवा चौदा मे दोन हजार पंचवीस या दिवशी बघा त्यांचा पदभार हे स्वीकारणार आहेत. संजीव खन्ना हे त्यावेळी निवृत्त होणार असून त्यांच्या जागेवर भूषण गवई हे पदभार स्वीकारणार अस स्वीकारणार आहेत. ते किती बनणार आहेत तर बावन्नवे. जर आपण पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली होती तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारतीय सर्वोच्च न्यायालयाची बघा स्थापना झाली होती. नियुक्ती कोण करत असतात सरन्यायाधीशांची तर राष्ट्रपती हे नियुक्ती करत असतात. तसेच शपथ देखील राष्ट्रपतीच हे त्यांना देत असतात. आता कोणत्या कलमान्वये बघा नियुक्ती करत असतात तर कलम एकशे चोवीस दोन कलम एकशे चोवीस दोन यानुसार बघा नियुक्ती करत असतात. कार्यकाळ किती वर्षांचा असतो तर पासष्ट वर्षांचा. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कार्यकाळ हा बघा पासष्ट वर्षापर्यंतचा त्यांचा असतो, म्हणजेच पासष्ट वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. त्यानंतर भूषण गवई जर आपण पाहिलं तर भूषण गवई हे महाराष्ट्राचे आहेत बघा. कोणते तर महाराष्ट्राचे आहेत. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीशपद देखील भूषवलेलं आहे बघा. मुंबई उच्च न्यायालयाचे ते माजी न्यायाधीश देखील राहिलेले आहेत. जर आपण पहिले अध्य मुख्य सरन्यायाधीश पाहिले भारताचे तर H J Kania H J Kania हे बघा पहिले मुख्य सरन्यायाधीश होते भारताचे. त्यानंतर आपण मागचे चार पाच पाहूया. अठ्ठेचाळीसावे होते एन व्ही रमन्ना, एकोणपन्नासावे होते उदय उमेश ललित, त्यानंतर पन्नासावे होते डी वाय चंद्रचूड, एक्कावन्नवे बनलेले आहेत बघा संजीव खन्ना. जे सध्या आहेत ते कोण आहेत तर संजीव खन्ना आहेत. आणि आता बावन्नवे कोण असणार आहेत तर भूषण गवई हे बावन्नवे असणार, जे मे महिन्यामध्ये बघा पदभार स्वीकारणार आहेत. आतापर्यंत महाराष्ट्राचे किती मुख्य सरन्यायाधीश झालेले आहेत? तर आतापर्यंत महाराष्ट्राचे सात मुख्य सरन्यायाधीश झालेले आहेत. किती? सात मुख्य सरन्यायाधीश. त्यामध्ये पहिले कोण होते तर प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर. प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर हे बघा महाराष्ट्राचे पहिले मुख्य सरन्यायाधीश होते. आता कितवे असणार आहेत भूषण गवई? तर सातवे असणार आहेत. आता सहावे कोण होते तर डी वाय चंद्रचूड हे महाराष्ट्राचे सहावे मुख्य सरन्यायाधीश होते. सातवे असणार आहेत भूषण गवई. जर आपण पाहिलं सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश कोण होती? पहिली महिला न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश म्हणलेलं नाही आहे, सरन्यायाधीश म्हणलेलं नाही आहे, तर लक्षात ठेवायचं आहे सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश म्हटलेलं आहे. तर फातिमा बीवी ही बाबा ही बघा सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश कोण? तर फातिमा बीवी ही सुप्रीम कोर्टाची पहिली महिला न्यायाधीश आहे. फातिमा बीवी ही बघा सरन्यायाधीश नव्हती, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर आपण सर्वाधिक काळ पदावर राहणारे सरन्यायाधीश पाहिले तर याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर नाव येते बघा डी वाय चंद्रचूड. जवळपास ते बघा सात वर्षांपेक्षा अधिक त्यांनी भारताच्या मुख्य सरन्यायाधीश पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर दुसरा क्रमांक नाही सॉरी सर्वात कमी कार्यकाळ पदावर राहणारे कोण आहे तर कमल नारायण सिंग. कमल नारायण सिंग जवळपास हे बघा सतरा दिवस होते, सतरा दिवसांनी पदभार स्वीकारला होता. कोण आहेत सर्वात कमी? तर कमल नारायण सिंग. लक्षात ठेवायचं आहे. इतकी महत्त्वाची माहिती आहे बघा जी यावर कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपल्याला त्याचं उत्तर यायलाच हवं. पुढचा दुसरा प्रश्न काय आहे तर भारतातील पहिले उंचीवरील हवामान संशोधन केंद्र हे कोठे उभारण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा भारतातील पहिले उंचीवरील हवामान संशोधन केंद्र हे उभारण्यात आलेले आहे. तिसरा प्रश्न आहे जालियनवाला बाग स्मृती दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब तेरा एप्रिलला. तर तेरा एप्रिलला जालियनवाला बाग स्मृती दिवस हा साजरा करण्यात येतो. जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना केव्हा घडली होती असा देखील प्रश्न भरपूर वेळा प्रश्नपत्रिकेत पाहायला मिळालेला आहे. तर एकोणीसशे एकोणीस साली किंवा एकोणीसशे एकोणीस साली जालियनवाला बाग स्मृती जालियनवाला बाग हत्याकांड घटना ही बघा घडली होती. कोठे? तर अमृतसर या ठिकाणी. अमृतसर या ठिकाणी बघा जनरल डायर जनरल डायर यांनी अमृतसर येथील जालियनवाला बाग हत्याकांड घटना घडवून आणली होती. इथे दोन तीन प्रश्न विचारले जातात. केव्हा घडली तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस साली घडली होती. कोणी घडवून आणली होती असा देखील प्रश्न विचारला जातो, तर जनरल डायर जनरल डायर यांनी बघा ती घडवून आणली होती. त्यानंतर कोणत्या ठिकाणी आहे जालियनवाला बाग हत्याकांड घटना घडलेली, ठिकाण कोणते आहे तर अमृतसर, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर परिवहन मंत्री पर्याय ब प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक यांची महाराष्ट्र राज्याच्या परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांच्या अगोदर भरत गोगावले होते, त्यांच्या जागेवर आता प्रताप सरनाईक हे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी नुकत्याच त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाच्या तर भरत गोगावले यांच्या. जर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ याची पहिली म्हणजेच एस टी बस केव्हा झाली होती पहिली तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिली एस टी धावली होती नगर ते पुणे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पहिली इलेक्ट्रिक बस कुठे धावली पहिली, याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहिली इलेक्ट्रिक, महाराष्ट्रातील पहिली एस टी इलेक्ट्रिक कुठे धावली याचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा पहिला युनिकॉर्न कोण बनलेला आहे? तर जस्पे, पर्याय ब जस्पे हा दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा पहिला युनिकॉर्न बनलेला आहे. सहावा प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क प्रवीण परदेशी. हे मित्र आयोगाचे सीईओ आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. मित्र आयोगाचे सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत मित्र आयोगाचे, हे नाव लक्षात ठेवायचं आहे. मित्र आयोगाचे अध्यक्ष कोण असतात तर मित्र आयोगाचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात बघा, मुख्यमंत्री. जसे नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान असतात तसे मित्र आयोगाचे अध्यक्ष हे बघा मुख्यमंत्री असतात. सध्या मित्र आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहेत आणि नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर नरेंद्र मोदी. आणि हेच नीती आयोगाचे जे काही सीईओ आहेत बघा मुख्य कार्यकारी अधिकारी तर प्रवीण परदेशी आहेत बघा, आणि तेच आता मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी बघा त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जर आपण निधी तिवारी हे नाव पाहिलं तर निधी तिवारी कोण आहेत तर बघा त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रायव्हेट सेक्रेटरी, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रायव्हेट सेक्रेटरी ठरलेल्या आहेत निधी तिवारी. म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्या बघा प्रायव्हेट सेक्रेटरीपदी निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, आर्टेमिस करारावर स्वाक्षरी करणारा बांगलादेश हा कितवा देश ठरलेला आहे? तर आर्टेमिस करारावर स्वाक्षरी करणारा बांगलादेश हा पर्याय अ चोपन्नावा चोपन्नावा देश ठरलेला आहे. आतापर्यंत त्रेपन्न देशांनी स्वाक्षरी केली होती, त्यानंतर बांगलादेशने देखील स्वाक्षरी केली आणि तो चोपन्नावा देश ठरलेला आहे. भारताने दोन हजार तेवीस साली किंवा भारताने दोन हजार तेवीस साली स्वाक्षरी केली होती आणि तो कितवा देश ठरला होता तर बघा सत्तावीसावा. भारत हा सत्तावीसावा देश ठरला होता आर्टेमिस करारावर स्वाक्षरी करणारा, त्याने दोन हजार तेवीस साली स्वाक्षरी केली होती. आता हा जो काही आर्टेमिस करार आहे बघा, तर तो काय आहे तर बघा अंतराळातील शांततापूर्ण शोधासाठी, कशासाठी तर अंतराळातील शांततापूर्ण शोधासाठी नासाच्या सहकार्याने बघा केलेला करार आहे तो आर्टेमिस करार, ज्यावर आता बघा बांगलादेशने देखील स्वाक्षरी केलेली आहे आणि तो चोपन्नावा देश ठरलेला आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात किती लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये बाईक टॅक्सी सेवेला मान्यता देण्यात आलेली आहे? तर नुकतंच महाराष्ट्र सरकारने एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये बघा बाईक टॅक्सी सेवेला मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसे इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा तर त्यासाठी उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायची. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील आपल्याला करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.